सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जनतारा शिक्षण संकुलामध्ये जागतिक योग दिन उत्साहात संपन्न. जयसिंगपूर येथील श्री बाहुबली विद्यापीठ संचलित जनतारा कल्पवृक्ष विद्या मंदिर वाकाताई नरसप्पा नांद्रेकर ज्युनियर कॉलेजमध्ये जागतिक योग दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रशालेचे पर्यवेक्षक विनोद मगदुम यांनी योगदिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. दैनंदिन योगासने व प्राणायाम केल्यामुळे आपण निरोगी राहतो, त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते, आपलं आरोग्य चांगलं राहतं. त्यामुळे दैनंदिन योगाभ्यास हा सर्वांनी केलाच पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. यानंतर जिमखाना विभाग प्रमुख पद्मभूषण भरमगोंडा यांनी विविध व्यायाम प्रकार, सूर्यनमस्कार, उभ्या स्थितीतील योगासने, बैठ्या स्थितीतील योगासने, प्राणायाम इत्यादी प्रात्यक्षिके करून दाखवली व सर्व विद्यार्थ्यांकडून करवून घेतले. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक दीपक वाडकर, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व सेवक वर्ग यांनी सुद्धा विविध योगासनांची प्रात्यक्षिके केली. सूत्रसंचालन सविता पाटील व आभार उज्ज्वला पाटील यांनी केले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.